माहेरी जायचे नाही आणि उशिरा का आलीस या कारणातून शिक्षक असलेल्या पतीने पत्नीला लाथाबुक्क्यांसह बेल्टने बेदम मारहाण करत शिवीगाळ केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर मारहाणीची घटना रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्रणाली सुमित कांबळे वय वर्षे 31 राहणार गव्हर्नमेंट कॉलनी SANGLI यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित शिक्षक सुमित सत्याप्पा कांबळे वय 37 राहणार गव्हर्नमेंट कॉलनी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सौ प्रणाली कांबळे या आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनी परिसरात राहतात. रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास संशयित पती सुमित कांबळे यांनी प्रणाली यांना तू माहेरी जायचं नाहीस आणि उशिरा का आलीस या कारणाने काठीने, बेल्ट, लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यानंतर प्रणाली यांच्या वडिलांना शिवीगाळ केली. घडलेल्या या प्रकारानंतर प्रणाली कांबळे यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित पती सुमित कांबळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.